नर्मदे हर. या ठिकाणी बघा जी जयंती माता मंदिर, त्या मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही आहे ना ही जी चोरल नदी आहे ना, चोरल नदीच्या आहे ना किनाऱ्या किनाऱ्याने ना आम्ही चाललेलो आहे या ठिकाणी. आणि हा जो आहे ना हा रोड आहे ना, हा किनाऱ्या किनाऱ्याने आपल्याला आहे ना चोरल नदीच्या किनाऱ्या किनाऱ्याने हा मार्ग आहे या ठिकाणी आम्ही चाललो. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपण आहे ना जी चोरल नदीच्या बाजूने चालले, चोरल नदी नदी आहे ही चोरल नदी या ठिकाणी आम्ही चाललेलो आहे. आणि ह्या ठिकाणचे जे नदीच्या आहे ना बरोबर किनाऱ्या तटमार्गे किनारा मार्गे चाललेलो आहे आम्ही. आणि आम्हाला पुढं आहे ना पुढे पण आहे ना तो एक रोड भेटणार आहे, मोठा रोड. आणि त्या रोडवरती रोडच्या बाजून म्हणजे रोडवरून आम्ही आहे ना पुढे आहे ना सीतेवन सीतेवन हे आहे ना सीतेवनमधून आम्ही च्यवन ऋषी आश्रम या ठिकाणापर्यंत जाणार आहे पुढे. हे हे बघा ह्या ठिकाणी आम्ही जो आलेलो आहे ह्याच्या नदीच्या किनाऱ्या किनाऱ्याने आलेलो आहे. हा नदीचा किनारा आहे या ठिकाणी. आणि हे जे जंगल आहे ह्या जंगलातून आम्ही चाललेलो आहे. ही जी नदी ह्या जंगलातून येते, चोरल नदी ह्या जंगलातून येते. ह्या हा ह्या जंगलातून ती उगम आहे ना, जंगलातून कुठे उगम पावलेली आहे काही सांगता येणार नाही आहे, पण ह्या जंगलातूनच ही नदी आहे ना ह्या ठिकाणावरून आलेली आहे. बा या ठिकाणी ही चोरल नदी. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा जे आम्ही आहे ना एका शांत अशा मोठ्या झाडाखाली बसलेलो आहे. एक सावली आहे मस्त, मामा आणि मी आम्ही दोघं जण बसलेलो आहे इथे. आणि एक मोठा दगड आहे, दगडावरती बसलो ह्या जंगलामध्ये, मस्त शांत असं सावली आहे, असं वातावरण आहे. आणि एक आहे ना हा पक्ष्यांचा आवाज येतो.
पक्ष्यांचा आवाज.
आणि एक चुकलेली मंडळी आहे ना तिकडनं येतात, म्हणून त्यांची आम्ही थोडीशी वाट पाहण्यासाठी बसलेलो आहे
नर्मदे हर, वरती चढा, वरती चढा.
या ठिकाणी बघा.
हा, कायला खाली वरती जायचं तटाने.
पुढं चला, तुमच्या गादीने आम्ही दिसणार. नर्मदे हर. आज असा आनंद आहे, मस्त जंगलातून रस्ता आहे, काय विषयच नाही.
चोरल नदीच्या किनाऱ्यावरून
ह्या रस्त्याने कुणीच आलं नाही.
दर्शन घेऊन आम्ही पुढे प्रस्थान करत आहोत.
नर्मदे
ये रात सुहानी और तारों का मेला है, सखे तेरी जितनी सहेलियां सब मुझको पहचानती है. अरे मीठे मीठे बोल है लेकिन लागे करेले जैसे. आजा आजा प्यारी राधा, तेरा कान्हा खेलाए. सके तेरी जितनी सहेली आए, सब मुझको पहचानती है. अरे खंजर जिसके दिल पर लगता, दर्द उसी को होता है. आजा आजा प्यारी राधा, तेरा कान्हा खेला है, तेरा कान्हा खेला है.
झालं का?
राधा कृष्ण राधा.
नर्मदे हर,
नर्मदे
सब लोग राधा की विरहणी गाते हैं, आज इन्होंने कान्हा की विरहणी गाई है.
नर्मदे हर,
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. आत्ताच आम्ही ही पूर्ण जंगल त्या वन विभागाच्या जंगलाच्या बाजूबाजूनी बाजूबाजूनी आम्ही आता पुढं रोडला लागणार आहे. तुम्ही बघू शकता इतक्या दाट जंगलातून आम्ही सध्या चलत आहेत. त्यातच महाराजांनी चॉकलेट दिली आम्हाला मस्तपैकी.
ये मेन रोड से आए लोग. नर्मदे हर.
तुम्ही बघू शकता पुढून रस्ता लागलेला आहे आपल्याला, डांबरी रस्ता. ह्याच रस्त्याने परिक्रमावासी पण यायला लागलेत सगळे. फक्त एवढाच फरक झाला की आम्ही जंगलातून आलो आणि हे सर्व लोक डांबरी रोडने आलेत. नर्मदे हर, नर्मदे हर,
हम का जानत नहीं, तू पूछो। जो पुल भेरी तो गोई रहा है, कहाँ देखला है रास्ता?
नर्मदे हर. आत्ताच आम्ही जंगल जंगल पूर्ण पार करून आम्हाला परिक्रमावासी इतर पण भेटलेले आहेत. आणि आत्ताच आम्ही आता कोरल नदीचा पूल पार करत आहोत. पुढं परत आम्हाला जंगल लागणार आहे. ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम असं निसर्गरम्य ठिकाण आहे.
आता असंच आम्हाला जंगलातून परत एक पाच सहा किलोमीटर जायचं आहे. तिथं पुढं च्यवन ऋषीचा आश्रम आहे. त्या च्यवन ऋषीच्या नावानेच म्हणजे च्यवन ऋषींनीच च्यवनप्राश बनवलं होतं आणि तेच च्यवनप्राश आजकाल आपल्याला बैद्यनाथ किंवा पतंजली भरपूर कंपन्यांचं भेटतं. आणि त्या मेन च्यवनप्राशचे जनक ही च्यवन ऋषीत. आणि आजचा आमचा मुक्काम त्या च्यवन ऋषीच्या आश्रमातच असणार आहे. त्यामुळे आम्हाला खूप आनंद होत आहे. किती बी जंगल असलं तरी आम्हाला च्यवन ऋषींच्या आश्रमात जायचंय, कारण ते च च्यवनप्राशचे जनक आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. आज पुन्हा हा हा घाट बघताना शूलपाणी झाडीची आठवण आल्याशिवाय राहत नाही, कारण पूर्ण चढाव आहे. आणि हा जंगलात फक्त सागाचीच झाडं नसून ते प्रत्येक प्रजातीची झाडं आहेत, भरपूर जंगली झाडं आहेत. आणि ह्या रस्त्याला सुद्धा भरपूर परिक्रमावासी यायला लागलेत. आत्तापर्यंत सगळे बिचडे बिचडे होते सगळीकडे, कुठं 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 सगळे वेगवेगळे रस्त्याने होते. पण आज परत तुम्ही बघू शकता सगळे परिक्रमावासी ह्याच रस्त्याने यायला लागलेत. आणि हा जंगलाचाच रस्ता आहे पूर्ण. आणि इथून आम्हाला समोरासमोर बघितलं तर ओंकारेश्वर लागतं. आम्ही आता बडवा गावातून च्यवन ऋषीच्या आश्रमाकडे निघालोय. तुम्ही बघू शकता पूर्ण जंगल आहे, रस्त्याने एखादं एखादंच वाहन येत आहे. नर्मदे हर.
नर्मदे या ठिकाणी बघा आपण आहे ना आत्ता जो आहे ना एक मादांता आहे ना, एक जंगलामधून आहे आपण आहे ना च्यवन ऋषी आश्रम आपल्यापासून ह्या एक चार किलोमीटर अंतर आहे ना, या अंतरावर राहिलेलं आहे या ठिकाणी. ह्या ठिकाणावरून आम्ही आहे ना आत्ता चार किलोमीटर, आत्ता वाजले चार, पाच साडेपाच वाजेपर्यंत आम्ही च्यवन ऋषी जो आश्रम आहे ना ह्या ठिकाणी जाणार आहे. आणि हे सर्व जंगलात आहे आणि आम्ही आहे ना आत्ता आहे ना जंगलातूनच चाललेलो आहे. जंगल जंगल लागलेलं आहे. आता आम्हाला एकशे वीस किलोमीटर अंतरापर्यंत आहे ना जंगल लागणार आहे. आम्ही आहे ना <clears throat> आठ दिन के लिए जंगल में ही, पाँच तो छः दिन तो लगेगा हम लोग को बाहर निकलने के लिए जंगल से. वो आएगा नेमावर, नेमावर यहाँ एक सौ बीस किलोमीटर अंतर में नेमावर है. इस जगह पे नेमावर से आगे हम लोग चलेंगे ये अमरकंटक के लिए. अमरकंटक आ, ये महीने से है ना, ये महीने का जो अगला महीना आएगा ना, अगला महीने के अंदर हम लोग आंगर अमरकंटक में चले जाएंगे. ये जो हम लोग है ना अभी आए मादांता जंगल, जंगल के अंदर है नर्मदे हर. इस जगह पे नर्मदे हर. या ठिकाणी आपण ज्या नर्मदा परिक्रमा मार्ग आहे या मार्गावरती ना आपल्याला नर्मदे हर या ठिकाणी आपल्याला जे सायकलवरती चालले आहे ना, मिलिटरीवाल्यांचा ग्रुप आहे थोडा. <laughs> नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी जे चाललेत ना, हे का असं आहे का काही आहे ना, ॲक्च्युली आहे ना खरोखर हे ना जमलेत. म्हणजे संध्याकाळची बारी यांचे लोक आहे ना, त्यांचं एक आहे ना इकडे आहे ना या लोकांच्या आहे ना ट्रेनिंगसाठी आलेले आहेत. हे ट्रेनिंग आहे, इथं ट्रेनिंग सेंटर पण आहे एक मिलिटरीच्या लोकांचं बडावामध्ये, ते एम पी मध्य प्रदेशमध्ये. हे जंगल आहे आपलं, हे जंगलातून आपण चाललेलो आहे. हे जे नर्मदा परिक्रमा रोड आहे, हा नर्मदा परिक्रमा रोड हे आपण चाललेलो आहे नर्मदे या ठिकाणी. ते या ठिकाणी आपण जे आहे ना पाहत असतो ना, त्या ठिकाणी हे आहे ना जे आहे ना आपल्याला एक जंगलातून आपण आहे ना च्यवन ऋषी आश्रम या ठिकाणी चाललेलो आहे. तर इथे ना आपल्याला रस्त्याने जाताना जे आहे ना मिलिटरीचे जे ट्रेनिंग करतात ना सायकलवरती, याच्यात जे व्यायाम चालू आहे त्यांचा, हे ट्रेनिंग चालू आहे त्यांची या ठिकाणी. आणि आपण या जंगलातून आपण चाललेलो आहे. ह्या हे संपूर्ण जंगल परिसर आहे, या परिसरातून परिसर आहे, ह्या परिसरातून आपल्याला एक नर्मदा परिक्रमा मार्ग आहे. याच्यामध्ये एक जंगली प्राणी पण आहे. पण आहे ना संध्याकाळी आम्हाला आहे ना पाच साडेपाच सहा पावणे सहापर्यंत आहे पुढच्या आश्रमापर्यंत पोहोचायचे या ठिकाणी. तर आपण आहे ना एक आपल्याला आत्ता अडीच ते पावणे तीन किलोमीटर अंतर आहे तर जाण्यासाठी. आणि संपूर्ण जंगल परिसर आहे, या परिसरातून आपण चाललो नर्मदे हर नर्मदे हर. या ठिकाणी आपण जंगलामध्ये, ह्या जंगलामध्ये ना एकही मोठी गाडी येत नाही. आहे ना प मोठ्या गाड्याच इकडे नाही आहे, कारण इकडे आहे ना असा काही महामार्ग नाही आहे किंवा आहे ना नॅशनल आणि राज्य महामार्ग. याच्यातून हे जंगलातले जंगलामध्ये ना एक छोटे छो एक रोड काढलेला आहे. त्या रोडमध्ये आहे ना हा जो एक गावावाड्यां वस्त्या वस्त्यांवरती जाणारा मार्ग आहे. आणि इथे आत्तापर्यंत आम्हाला ज्यावेळेस आम्ही आहे ना एक तीन किलोमीटर अंतराले चालत आलेलो आहे, तर एकही गाडी आम्हाला दिसली नाही, एकच ॲम्ब्युलन्स. जर ट्रेनिंगचे तिथं ट्रेनिंग चालू आहे, त्या ट्रेनिंगच्या आहे ना ज्या ट्रेनिंगच्या गाड्या गाडी ॲम्ब्युलन्स होती आणि ती ॲम्ब्युलन्स दिसली जी मिलिटरीची ट्रेनिंग आहे. हे घनदाट जंगल आहे, ह्या जंगलातून आहे. आणि जो रोड बनवला आहे हा आहे ना फक्त काही एक वाड्या वस्त्यांना आहे ना जो मोठा रोड आहे तिथे इथं असे ना कंपनी वगैरे असं यासाठी काही नाही आहे. फक्त हा जो रोड आहे हा रोड बनवला एक छोट्या गाव आणि वाड्या यांच्यासाठी आहे. आणि ह्या ठिकाणावरून आपला हे परिक्रमा मार्ग आहे, या मार्गे आपण चाललेलो आहे. हा परिक्रमा रोड आहे, या रोडने आपण चाललेलो आहे.
आणि हे घनदाट जंगल आहे, पूर्ण असं घनदाट आहे ना, संपूर्ण हे घनदाट जंगलातून आपण चाललेलो आहे. आणि उद्यापासून आपल्याला आहे ना संपूर्ण घनदाट जंगल लागणार आहे. या ठिकाणावरून आपण एक ऐंशी ते नव्वद किलोमीटर ह्या जंगलामधून असणार आहे, जंगलातून आपण चालणार आहे. आपली परिक्रमा रोड आहे हा. नर्मदे हर. ए अरे या ठिकाणी बघा आपण आहे ना हा हवे आता सोडून देणार आहे. आपण ज्यावेळेस आहे ना बडावरून आल्याच्या नंतर आपण सोडून दिलं आहे हा हवे आणि आपण चाललो च्यवन ऋषी आश्रमाकडे हे जंगलामधून. आता आज जो आश्रम आहे आपला जंगलामध्ये आश्रम आहे च्यवन ऋषी आणि आपण हा रोड सोडून दिला आहे आणि आज आज आपण जंगलामध्ये राहणार आहे ह्या ठिकाणी. आणि च्यवन ऋषी आश्रम ह्या ठिकाणावरून असा रोड आहे जाण्यासाठी आपल्याला. हे पहा या ठिकाणी आता आपण जो चाललो आहे च्यवन ऋषी आश्रमाकडे, हा जंगलामध्ये हा जंगलामध्ये च्यवन ऋषी आश्रम आहे. इथून एक अर्धा किलोमीटर अंतरावरती हा आपल्याला पगदंडी मार्ग आहे च्यवन ऋषी आश्रमाकडे जाण्यासाठी. हा संपूर्ण जंगल मार्ग आहे या ठिकाणी च्यवन ऋषी आश्रम या ठिकाणी जाण्याचं आहे. हे पहा, हे असं या ठिकाणी आपल्याला असं एक आश्रम आहे, या आश्रमाकडे आपल्याला जायचं आहे, च्यवन ऋषी आश्रम या ठिकाणी. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपल्याला आहे ना हे च्यवन ऋषी आश्रमाकडे जाण्यासाठी हा मार्ग आहे. या मार्गे आपण च्यवन ऋषी आश्रमाकडे चाललेलो आहे. हा जो मार्ग आहे च्यवन ऋषी आश्रमाकडे जाण्यासाठी. आणि इथे आहे ना एक आपल्याला आहे ना सगळ्यात जास्त आहे ना इथं बेल बेल बेलाचे आहे ना बेल बेलाची झाडं इथे जास्त आहेत. बेलाच्या झाडाचं प्रमाण थोडं जास्त आहे. सागाची पण भरपूर झाडे आणि भरपूर घनदाट जंगल आहे या ठिकाणी. या जंगलात आश्रम आहे च्यवन ऋषी आश्रम. आणि आपले ह्या आजपासून आपण जंगलामध्ये राहणार आहे एक आठ दिवस आणि आठ दिवसाच्या नंतर आपण एक जंगलाच्या बाहेर जाणार आहे. नर्मदे हर. हर. या ठिकाणी बघा महर्षी च्यवन ऋषी उदासीन आश्रम महोदरी धाम आहे आणि या ठिकाणी आपण आलेलो आहे. या ठिकाणी या च्यवन ऋषी आश्रम आहे. हा आश्रम आहे भरपूर चांगला आणि सुंदर अशा ठिकाणी आहे ना जंगलामध्ये आश्रम आहे. या जंगलातून आपली आहे ना जे हा जो आश्रम आहे एक आहे ना उत्तर तटावरती आहे एम पीमध्ये. आणि आपल्याला आहे ना ज्यावेळेस आहे ना हा उत्तर तटावर एम पीमध्ये हा आहे ना मांधाता आणि विंध्य पर्वताच्या जंगलामधून ज्यावेळेस आपण नेमावरला जातो ना त्या ठिकाणी आहे ना तो आहे. आणि आपण या ठिकाणी आहे ना आलेलो आहे या आश्रमात. नर्मदे.